पाकिस्तानला जगाच्या नकाशातून नामशेष करा, शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे. शिवसेनेच्या वतीने पहलगाम हल्ल्याचा निषेध. सांगली प्रतिनिधी. पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यात तीस पर्यटकांचा मृत्यू तर पंधरा पर्यटक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. या अतिरेकी हल्ल्याच्या सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून तीव्र निषेध करण्यात आला. दरम्यान हल्ल्याचा तीव्र निषेध करत असून पाकिस्तानच्या लष्कर ए तोयबासारख्या दहशतवादी संघटनांच्या वतीने असे हल्ले केले जात असल्याने या जगाच्या नकाशातून पाकिस्तानचे नाव नामशेष करण्यात येईल, असा इशारा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडा यांनी दिला. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर काही संघटनांच्याकडून अशा तऱ्हेचे हल्ले केले जात असून यांना लष्कर ए तोयबाची पाकिस्तानी संघटनेचा हात असून प्रत्येक वेळी अशा हल्ल्यामागे पाकिस्तानच असते. परंतु आमचा आमच्या कायदा सुव्यवस्थेसह पंतप्रधानावर पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे या हल्ल्याला जबाबदार असणाऱ्यांना जशास तसे उत्तर देण्याचे काम भारत देश करेल. दरम्यान पाकिस्तानने जर अशा कारवाया थांबवल्या नाहीत तर जगाच्या नकाशावरून पाकिस्तानला नामशेष करण्यात येईल. देशाचे पंतप्रधान संवेदनशील असून त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करतील. पाकिस्तानमध्ये जसे लष्कर ए तोयबा ही संघटना काम करते, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील लष्करी शिवबा अशी संघटना निर्माण करून सर्व शिवसैनिकांनी त्यामध्ये सहभागी होऊन पाकिस्तानसह बांगलादेशावर हल्ला करावा आणि त्यांना जशास तसे उत्तर द्यावे, अशी तीव्र प्रतिक्रिया ही जिल्हाप्रमुख महेंद्र चंडा यांनी पुढे बोलताना व्यक्त केली. यावेळी जिल्हा प्र जिल्हा रावसाहेब घेवारे, शिवसेना महिला संघटक सुनीता मोरे, रुक्मिणताई आंबिगिरे, उपजिल्हा प्रमुख हरिदास लेंगरे, मिरज विधानसभा प्रमुख समीर लालबेग, मिरज शहर प्रमुख किरणसिंह राजपूत, शहर प्रमुख संदीप ताटे, गजानन मोरे आदीसह इतर अनेक पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.